क्या बात आहे. माईकला हात लावू नका तुम्ही. हा, पुढे सांगा फक्त.
केळ देते सुलून, पेरू देते चिरून, धनाजी कांबळेच्या नावावर कुंकू लेते कोरून.
जरा जोरात टाळ्या. येऊया का? हा वहिनी तुम्ही?
गौतम बुद्धांच्या फोटोला पुष्प वाहते वाकून. आज निलेश रावांचं नाव घेते होम मिनिस्ट्रीच्या या कार्यक्रमामध्ये.
काय कुठं जुळतंय का काय? हा, तुम्हाला येत नाही? लग्नामध्ये घेतलं नाही हो का ना? घेतलं होतं ना? आता किती वर्ष झाले लग्नाला वहिनी तुमच्या?
16.
16 वर्ष. जास्त आहेत का कमी हो? जास्त आहे का? तुम्ही उखाणे ऐकता का नाही? चला काय हरकत नाही. वहिनीसाठी आमच्या जरा जोरात टाळ्या. वहिनी तुम्ही?
क्रिकेट मॅचमध्ये धोनी मारतो सिक्स, 7 जन्मासाठी फिक्स.
अरे बापरे, आहेत का मिस्टर आलेत का तुमचे? कुठे? हात करा वर जरा. हो कुठे आहेत? काय नाव म्हणले त्यांचं?
संदीप.
संदीपराव आहेत का? अच्छा तिकडे कुठे आहे संदीपराव? अच्छा अच्छा, काय सिक्स वगैरे मारता काय तुम्ही? ना आता यांनी फिक्स केलेले. ओके वहिनी तुम्ही?
गौतम बुद्धांच्या फोटोला हार घालते वाकून, सचिन रावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
वा वा, क्या बात आहे, thank you. वहिनी तुम्ही?
पिंपळाच्या वृक्षाला म्हणतात बोधिवृक्ष. मोहनरावांचं नाव घेते सर्वांच्या समक्ष.
वा वा, मोहनराव खूपच नशीबवान दिसतात बरं का, सर्वांच्या साक्षीने घेतलेले. वहिनी तुम्ही? माईक सोडत. अच्छा परत जाऊ का मी?
निळ्या झेंड्याला अशोक चक्राची खून, दीपकरावांचं नाव घेते साळवेंची सून.
अच्छा अच्छा, साळवे कुठल्या साळवे तुम्ही? बारामतीचे. अच्छा, आम्ही साळवे नगरचे त्यामुळे. ओके वहिनी तुम्ही?
बाबासाहेबांच्या फोटोला हार घालते वाकून, संगपालरावाचे नाव घेते तुमचा मान राखून.
ओके वहिनी पुढे? मी शिकू का तुम्हाला? हा, भाजीत भाजी
मेथीची.
मग हे कसं काय येतं? आणि टिंब टिंब माझ्या
प्रीती.
टिंब टिंबच आहेत का हे पण? काय नाव गाव आहे का नाही त्यांना?
दीपकराव.
आज सगळे दीपकरावच दिसतात इथे. वहिनी तुम्ही?
थांबल्या साऱ्या सई सख्या, सूर नव्याने गुंफू, श्रीकांत रावांच्या नावाचं लावते मी कुंकू.
वा वा, क्या बात आहे. वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. वहिनी तुम्ही?
परातीत परात, परातीत होता खवा, धम्मदीप रावांनी पिक्चर दाखवला संभाजी छावा.
अच्छा, छावा पिक्चर दाखवलं तुम्हाला. कधी गेले तेव्हा बघायला छावा पिक्चर? गेल्या हप्त्यात. कुठल्या थिएटरला? आवडला का पण? छान होतं ना छावा पिक्चर? बघितलं का तुम्ही? बघितलं का सर्वांनी? वहिनी बघितलं का? क्या बात आहे. वहिनीसाठी आमच्या टाळ्या. तुम्ही?
बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून, आप्पारावांचं नाव घेते, होम मिनिस्टरचा मान राखून.
वा वा, धन्यवाद. वहिनी तुम्ही? अहो काहीतरी घ्या, मी शिकू तुम्हाला. हा, पुढे थोडस. वाटाण्याचा केला शिरा. अहो मी सांगतो तुम्हाला, वाटाण्याचा केला शिरा,
वाटाण्याचा केलाय शिरा,
त्यात खोबरे घातले खिसून खिसून,
त्यात खोबरे घातले खिसून खिसून,
आणि आमचे टिंब टिंब बसले होते रुसून,
विजयराव बसले होते रुसून.
त्यांना मीच घेतले चाटून पुसून. का हो? वहिनी या ना इकडे. अहो शेवटची लाईन बोला या. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले? 2.5 वर्ष झाले तो, त्यामुळे लास्ट 2.5च वर्ष झालेले. कुठे विजयराव आलेत का? नाही आलेले. मग कशाला लाजता एवढे तुम्ही? मला वाटलं विजयराव समोर बसलेले. नाही ना मग? हा, पुन्हा परत नाव घ्या एकदा. आमच्या वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. 2.5 वर्ष झालेत, जरा नाव आता पुढच्या वेळेस जरा चांगलं घ्या. वहिनी तुम्ही?
एकातून एक गेला राहतो शून्य, संतोष रावांसारखा नवरा मिळाला हेच माझं पुण्य.
अरे बापरे, कुठे आहेत संतोषराव? खरंच तुमचं पुण्य दिसतंय बरं का, संतोषराव तुम्हाला भेटले. वहिनी तुम्ही?
Setting shooting cut pieces, Gautam माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
अहो काय बोलले मला काय कळलंच नाही. इंग्लिशमध्ये बोलले का मराठीमध्ये?
दोन्ही पण मिक्स.
दोन्ही बी मिक्स. हा हा, गेल्या वेळेस वहिनी होते बरं का तुम्हाला. मी तेच मध्ये वहिनीला कुठं बघितलंय कुठं बघितलंय काय माझ्या लक्षातच येणार नाही. डोक्याची माझी काय टूपच पेटत नाही बघा, कारण इथं असे LED लावलेत ना त्यामुळे टूप पेटत नाही माझे. पण मी म्हटलं वहिनीला कुठं बघितलंय क्या बात आहे. आमच्या सर्व वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या, जोरदार टाळ्या. खरंच खूप छान प्रत्येक वहिनींनी उखाणा घेतलेला आहे. आणि आपण पहिल्या गेमकडे जाणार आहोत. ओके, तुमचा थोडासा प्रॉब्लेम आहे. गेम अशी आहे, तुम्ही कुठे थांबलेले आहेत? गेमचं नाव आहे तळ्यात मळ्यात. Okay, ready?
आता तुम्ही कुठे थांबलेले आहेत? ज्योतिबाईंनी कुठे थांबले तुम्ही? मळ्यात का तळ्यात? अच्छा, बरं तुम्ही विचार करा, तिघांमध्ये विचार करून घ्या कुठे थांबलेले. अच्छा, तळ्यात थांबलेत. हा, ज्योतिबाईंनी माझ्या तळ्यात थांबलेत आम्ही. तुम्ही थांबलेत तळ्यात, जायचंय कुठं? मळ्यात, नाहीतर खराडीच्या खाड्यात. ओके, जरा जोरात टाळ्या. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ओके, चलो रेडी. बच्चे कंपनी खाली बसा, तुम्ही सर्व खाली बसा. आता तुम्ही कुठे? कुठे? तळ्यात आहे. जायचंय कुठं? मळ्यात. ओके, रेडी, चलो. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हो वहिनी, ते सोडा ना, असं चांगलं दिसत नाही. हा, आता जरा व्यवस्थित. माझं सगळीकडे लक्ष असणार आहे, फर्स्ट पासून एंड पर्यंत. तुमचा प्रॉब्लेम आहे थोडासा. ओके, तुम्ही बसले तरी चालेल, काही हरकत नाही. क्या बात आहे, जरा जोरात टाळ्या आमच्या आईसाठी. मळ्यात, लक्षात द्या बरं का, उडी कशी मारायची माहिती का? कशी मारायची? हा, पडले तर आहे ना हॉस्पिटल, जवळच जवळच हॉस्पिटल आहे. ओके, आता या परत या. ओके, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. हो वहिनी, कशी मारता तुम्ही उडी? पायाचा प्रॉब्लेम. हो हो हो, अरे बरं ठीक आहे, तुम्ही बसा वहिनी, पायाचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला. पुढच्या गेममध्ये आपण हा कार्यक्रम होत राहतात अलग लक्षामध्ये, काही त्रास व्हायला नको. ओके, चलो. तळ्यात. हो वहिनी सावकाश. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ज्योती वहिनी सावकाश, आता शहराच्या वहिनीला घेऊन पडतात. मळ्यात, तळ्यात. थोडस असं या जरा, आमच्या वहिनी तिकडे जातील नाही तर या थोडस. ओके, हा चलो. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. वहिनी आउट झाले तुम्ही, तुम्ही पण आउट झाले. जावा, या इकडे, या इकडे वहिनी या. हा रेडी, चलो व्यवस्थित. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हो हो वहिनी या.
मी येतो तुमच्या शेजारी वहिनी. ओके, चालेल ना? नक्की? क्या बात आहे. आता कुठे आपण? कुठे वहिनी जायचंय?
मळ्यात.
कुठं? नाहीतर खराडीच्या खळ्यात. कुठे आपण? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ओ हो वहिनी, काय मला काय कळत नाही. मी इकडं थांबतो, मला अजून भरपूर कार्यक्रम करायचे, तुम्ही असं थांबा वहिनी. हा चलो रेडी. जायचंय कुठं? तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हो वहिनी आमच्या कन्फ्युज झाल्या, काय करणार? कुठे आपण आता? मळ्यात, मळ्यात. आता सगळ्या वहिनी हुशार झाल्यावर का? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. मी आहे इकडे. मळ्यात, हे व्यवस्थित करता. तळ्यात. वहिनी लेट करत नाही का तुम्हाला? नाही ना? या थोडस असं या सरकार. तळ्यात. वहिनी आउट झाल्या. या इकडे या, अजून या. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. वहिनी ओके ना? हा चलो. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आउट झाले वहिनी, जाऊ या. मळ्यात, तळ्यात. ज्योती वहिनी दोन्ही पाय उचलून उडी टाकायचे. चला काय हरकत नाही. तळ्यात, मळ्यात. हा सावका चालू दे बरं का तुमचं, अजून भरपूर वेळ आहे आपल्याला, म्हणजे रात्रभर आपण असं तळ्यात मळ्यात. या आउट झाले वहिनी आमच्या. 1 2 3 4 5. वा वा, या पुढे या. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. बापरे, आता सगळ्या हुशार झाल्यावर का आता काय करायचं? काय हा, काय करायचं? एवढे फायनल मध्ये एवढ्यांना. चलो रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. आमच्या वहिनीचा आउट झाला. वहिनीची इच्छा होती फायनल मध्ये जाऊन द्या. पुढच्या गेम मध्ये वहिनी तुम्हाला मी घेणार आहे. या इकडे मला चॅम्पियन जरा थोडंसं जागा दे की. हा ओके रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात. का वहिनी लेट करत झालं नाही ना? वहिनी आउट आहेत ना? बच्चे कंपनी, तुम्ही शाळेमध्ये वगैरे शिकवता का? नाही ना शाळेमध्ये वगैरे? कारण सगळे बच्चे कंपनी नाहीच म्हणतात. म्हणजे तुम्ही कुठे शिक्षक वगैरे असं काय नाही ना? जाऊ दे, चला एक डाव आमच्या वहिनीला. ओके रेडी, चलो. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. आता बसा जाऊ. किती आहेत वहिनी आता? 1 2 3. अरे चला तुम्हाला फायनल आम्ही घेऊन जाऊ. तिन्ही वहिनीची आमच्या नावं तिकडे.